नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेत 38 वर्ष नोकरी केली. क्लर्कचा डेप्युटी जनरल मॅनेजर झालो, स्टाफ कॉलेजचा प्रिन्सिपॉल झालो. अनेक ठिकाणी मॅनेजमेंटवरची व्याख्यानं द्यायला जात असतो. यातल्या काही प्रेरणादायी गोष्टी, आनंदाच्या गोष्टी आपल्यापर्यंत आणाव्यात म्हणून आनंदाचं ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातलं एक तत्त्व मला फार फार भावलेलं हे आपल्याला आज सांगतो आहे, ते आहे TQM, टोटल क्वालिटी मॅनेजमेंट. लगान चित्रपट पाहिला असेल आपण. लगान चित्रपटामध्ये या आदिवासींची टीम, मागासलेल्या ग्रामीण भागातल्या लोकांची टीम क्रिकेटमध्ये साहेबाला हरवतात दाखवलं. हे कशाचे जीवावर? फक्त बॅट्समन चांगले असून मॅच जिंकता येते का? नाही. बॅट्समन चांगला पाहिजेच, त्यांना तो स्कोअर केला पाहिजे. पण बॅट्समन चांगला आहे आणि बाकीच्या बाजूस डळमळीत आहेत तर नापास नापास, पराभव होईल. नुसते बॉलर चांगले आहेत का? की बाबा तो फास्ट बॉलिंग करतोय ते आहेत, गुगली टाकणारेही आहेत, पण बॅट्समन चांगले नाहीत, नापास. मग बॅट्समन चांगले आहेत आणि बॉलर चांगले आहेत तरी जय मिळेल का? मिळेलच असं नाही. फिल्डिंग चांगली पाहिजे ना, चपळतेनं जाऊन तो बॉल पकडता आला पाहिजे, अडवता आला पाहिजे, सगळं आहे, फिल्डिंग चांगली पाहिजे. ह्या तिघांच्या स्वतंत्र गोष्टी चांगल्या असून चालत नाही. ह्या तिघांना एकत्र आणणारा असा एक स्वभाव, अशी एक जिद्द ती तयार व्हायला लागते. ती त्या लगानमध्ये झालेली होती म्हणून ती टीम जिंकली. हे तत्व टोटल क्वालिटी मॅनेजमेंटचं तत्व सगळीकडे उपयोगी आहे. ते आत्ता नीट ऐका, सबंध आयुष्यात यशस्वी होऊन जाल.
फॅक्टरी आहे, उभी केली आहे, लँड लेबर कॅपिटल ऑर्गनायझेशन हे सगळे फॅक्टर आणून उत्पादन अप्रतिम चाललेलं आहे. त्याचं इन्स्पेक्शन प्रत्येक पार्टचं नीट होत आहे ना बघून तो अगदी क्वालिटी कंट्रोल, गुणवत्तेनं हे उत्पादन तयार झालं आहे. खूप मेहनतीने त्यांनी ते तयार केलेलं आहे. पण तरी कंपनीला नफा होत नाही. का नाही? इतकं चांगलं उत्पादन करून त्याची विक्रीच होत नाही. म्हणजे मार्केटिंग डिपार्टमेंट हे चांगलं पाहिजे ना, त्यांना ते ट्रेनिंग दिलेलं हवं. त्यांच्या मनात पाहिजे की मी हे उत्पादन एवढ्या पद्धतीनं असं विकणारच विकणारच. मग प्रॉडक्शन चांगलं आहे, मार्केटिंग समजा चांगलं आहे, तरी धंदा पुढे जातोच असं नाही. का? ह्या दोन विभागात नसलेले जे लोक आहेत त्यांना हे आमचं नाही असं जर वाटायला लागलं तर त्यांना दिलेला पगार हे नुसतं डोईजड होऊन जाईल. ते पर्सनल डिपार्टमेंटमध्ये काम करत असतील, ते इन्स्पेक्शनमध्ये काम करत असतील, ते प्लॅनिंग डिपार्टमेंटला काम करत असतील आणि त्यांचं याच्यात काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही. तेही त्यात आले पाहिजेत. त्यांनाही वाटलं पाहिजे अरे हे माझं आहे, माझं आहे, ही आपली टीम आहे सगळी, त्यातून मी पुढं जाणार आहे. ते केलं पाहिजे. मग हे सगळं झालं तरी होईल का? नाही. अकाउंटिंग हेही महत्त्वाचं आहे. अकाउंटिंगने कळतं ना की LIFO method, FIFO method, last in first out, first in first out, माल कुठला पुढं चालला आहे, कुठला राहतो आहे, कोणता डिस्काउंटमध्ये काढला पाहिजे, हे त्यांना तिथं कळत नाही, अकाउंटिंगमध्ये कळतं ते. सर्व डिपार्टमेंटनी स्वतंत्रपणे चांगलं काम करायचंच, त्याशिवाय एकमेकांच्यात समरस होऊन सगळे पुढं कसे जाऊ बघायचं, याला म्हणतात टोटल क्वालिटी मॅनेजमेंट. टोटल क्वालिटी मॅनेजमेंटमध्ये जर आपलं उत्पादन क्षेत्र आहे, ग्राहक आहे, कर्मचारी आहेत, मालक आहे आणि समाज आहे, या सगळ्यांचं हित पाहणारं एकत्र जर काही घडत असेल तर त्याला टोटल क्वालिटी मॅनेजमेंट म्हणतात. आणि ते आपण करायला हवं, करायला हवं. एकदा असं झालं, एका फॅक्टरीला व्हिजिट द्यायला गेले एक जण. त्यांच्याकडं काम काय होतं की एकंदर फॅक्टरी कशी चालली आहे, कंपनी कशी चालली आहे, याच्याबद्दल त्यांनी निरीक्षण करून आपलं मत कंपनीच्या वरिष्ठांना, चेअरमनना आणि बोर्ड ऑफ डायरेक्टरला द्यायचं होतं.
म्हणून ते भेटीला गेले. भेटीला गेले तर क्वालिटी कंट्रोल म्हणून त्यांच्याकडे एक डिपार्टमेंट होतं. त्यांना वाटलं हेच सर्वोत्कृष्ट, म्हणून त्यांनी क्वालिटी कंट्रोलच्या लोकांची मीटिंग ठेवली. त्या प्रत्येकानं सांगितलं आम्ही कसं प्रोडक्शन करतो, आमच्याकडे कायझेन सिस्टीम कशी आहे, दर आठवड्याला नवीन काय करायचं आहे ते कसं बघतो, क्वालिटी सर्कल कशी आमच्याकडे आहेत. ह्या प्रत्येकानं छानपैकी प्रेझेंटेशन दिलं, पॉवर पॉईंटवर दिलं, हे सगळं दिलं. आणि ते देऊन झाल्यावर ते म्हणाले आणि कोण आहे इथं? ते म्हटले कोण नाही, हेच दाखवायचं होतं तुम्हाला. म्हटले हा एक भाग झाला, मार्केटिंगचे लोक कुठं आहेत, ॲडव्हर्टाइजमेंट करणारे लोक कुठं आहेत, अकाउंट्सचे लोक कुठं आहेत, सगळ्यांना प्रेरित करणारे पर्सनलचे लोक कुठं आहेत, HR डिपार्टमेंटचे कुठं आहेत. त्यांना इथलं काहीच जर तुम्ही सामावून घेत नाही आणि स्वतंत्र नुसतंच करताय तर ही कंपनी फार पुढं जाईल का नाही मला सांगता येत नाही. तुमचं उत्पादन चांगलं केलं आहे त्याच्याबद्दल 100% तुम्हाला मार्क, पण टोटल क्वालिटी मॅनेजमेंटमध्ये 100 नाही 40%च. या सगळ्यांना मिळून एकत्र मिळून पुढं जायचं असं होईल त्याच वेळेला ते खरं आहे. मी त्यांना वर्गामध्ये सांगताना काही वेळेला एक गंमत गोष्ट सांगायचो की एक गुरुजी होते, प्रख्यात गुरुजी, स्वामीच म्हणा ना, गुरु होते, गुरुजी म्हणण्यापेक्षा. आणि शिष्य म्हणायचे आपले हे गुरु आहेत, आपण त्यांची सेवा केली पाहिजे, पाय दाबले पाहिजेत. म्हणून दोघं जण आले तर त्यांच्यात त्यांनी म्हटले आता काय करायचं, तू दाबाय, मी आपण म्हणले वाटणी करू, मी डावा पाय तू उजवा पाय. गुरु झोपलेत, डावा पाय यांनी दाबायचा आहे, उजवा पाय त्यांनी दाबायचा आहे, सेवा चालली आहे, सेवा चालली. गुरूंना मध्येच डुलकी लागली, त्यांनी कूस बदलली आणि तो उजवा पाय या बाजूला आला. हा म्हणला हे तुझं काम आहे, मी नाही, म्हणून तो त्याच्यावर मारायलाच लागला. झाली का गुरूंची सेवा? फक्त माझं मी बघेन, माझा डावा पाय, बाकीचं नाही असं नाही. अरे आता हा उजवा इकडं आला आहे म्हणजे आता मी ताबडतोब माझी सगळी प्रक्रिया बदलली पाहिजे ना, तिथं जे पाहिजे ते केलं पाहिजे. टोटल क्वालिटी मॅनेजमेंट हे तत्त्व ज्या ज्या कंपन्यांनी स्वीकारलं, मॅनेजमेंटनी स्वीकारलं, तेच तेवढे यशस्वी होऊ शकतात. म्हणून त्याच्यासाठी एक ध्येय पाहिजे, या ध्येयासाठी करायचं आहे आणि त्याच्यात पुढं जायचं. ध्येय आपलं नक्की केलं पाहिजे आणि त्यांना ध्येयाला हा संबंध मागणं सपोर्ट द्यायचा आहे, पाठिंबा द्यायचा आहे, हा टोटल क्वालिटी मॅनेजमेंटचा आहे.
लक्षात घ्या, सर्व फॅक्टर्स आधी लिहून काढायचे. ते लिहिले की मग म्हणायचं आता हे सगळे एकत्र मधनं आणले पाहिजेत, काय चाललं आहे ते त्यांना कळलं पाहिजे. टोटल क्वालिटी मॅनेजमेंट म्हणजे समतोल राखण्याचं तत्त्व आहे, बॅलन्सिंग ॲक्ट आहे. ही तुम्ही इतरांना सांगा, स्वतःमध्ये करा, घरातसुद्धा करायचे. घरात हे तुमचं आहे, स्वयंपाकाचं त्यांचंच आहे, यांचंच. अरे कधीतरी मध्ये थोडी मदत करायला लागली ते केली पाहिजे, ती इंटिग्रेशन पाहिजे ना, तरच ते होणार आहे. सर्वत्र हे तत्त्व अंमलात आणण्यासारखं आहे की ज्यानं व्यक्ती सुधारेल, कंपनी सुधारेल, राज्य सुधारेल आणि देशभक्तीचा एक भाग म्हणून ही टोटल क्वालिटी मॅनेजमेंट पुढे येईल. आवडलं असेल इतरांनाही सांगा, पण स्वतः कृतीत आणा. शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.